करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
दोन हजार चोवीसची निवडणूक आलेली आहे. आपण आज हातकणंगले मतदारसंघात आहोत. या ठिकाणी काही सदन शेतकरी आहेत, शेतामध्ये काम करतात, त्यांना विचार त्यांचं मत काय. नमस्कार साहेब, नाव काय तुमचं?
नमस्कार. सागर रंगराव गुडाळे, ग्रामपंचायत सदस्य, नागाव.
सात तारखेला मतदान आहे लोकसभेचं, तुमचं मत कुणाला?
धैर्यशील माने.
कारण काय हो?
कारण का जे निधी जे आला नागावमध्ये ते धैर्यशील मानेने आणून दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तीनशे सत्तर कलम ही मोदीने कमी करून गावचा न याचा जिल्ह्याचा याचा विकास केलेला आहे महाराष्ट्राचा.
मानेंच्याबद्दल काय तुमचं मत?
माने तरुण तडफदार उमेदवार आहेत, त्यामुळे ते विकास कामामध्ये भर चांगली देणार.
हां. लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीचे हातकणंगलेचे उमेदवार धैर्यशील दादा माने हे मोदींचे हात दिल्लीत जाऊन बळकट करतील असं यांचं मत आहे. कॅमेरामॅन मिलिंद पाटीलसह Ansar Mulla, News Marathi twenty four, Kolhapur.